नुकतेच शिरूरमध्ये पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा 4 लाखांच्या आसपास बक्षिसे असणारा बक्षीस वितरण व गुणगौरव समारंभ पार पडला. ज्ञानदा शैक्षणिक व सामाजिक प्रतिष्ठान तसेच ज्ञानदा कोचिंग क्लासेस व स्कॉलरशिप अकॅडमीने हा सोहळा आयोजित केला होता. यामध्ये हजारो विद्यार्थी आणि पालकवर्गही सहभागी झाले होते. या भव्य सोहळ्यासाठी अनेक मान्यवरांनीही हजेरी लावली आणि बहुतांश मान्यवरांनी आपले मतही व्यक्त केले. विद्यार्थ्यांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात बक्षीस वाटपाचा कार्यक्रम पाहून सर्वच अवाक झाले. सुमारे 75,000 रुपये किमतीच्या सायकलींचे वाटपही यावेळी बक्षीस स्वरूपात करण्यात आले. 1,25,000 रुपयांची रोख रक्कम स्वरूपातील बक्षिसे व 1,25,000 रुपयांची सन्मानचिन्हे यावेळी देण्यात आले. शिवाय राज्यस्तरीय विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी 15,000 रुपये तर जिल्हास्तरीय विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी सुमारे 42,000 रुपयांचे बक्षीसही यावेळी ठेवण्यात आले होते. कोचिंग क्लासेसकडे केवळ व्यावसायिक दृष्टिकोनातून न पाहता विद्यार्थ्यांची गुणवत्ता सिद्ध करणारी व गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करणारी पुणे जिल्ह्यातील सर्वात फेमस अकॅडमी म्हणजे ज्ञानदा कोचिंग क्लासेस व स्कॉलरशिप अकॅडमी, ज्यामध्ये प्रामुख्याने Shri Somnath Mhaske sir, Shri Yogesh Bhujbal sir, Shri Sharad Bandgar sir, Sau Vidya Mhaske madam, Shri Prasad Kavashte sir यांच्या मार्गदर्शनाचा लाभ विद्यार्थ्यांना होतो. यावेळी विद्यार्थ्यांसोबतच पालकवर्गांमध्येही उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
शिरूरमधील ज्ञानदा कोचिंग क्लासेस आणि स्कॉलरशिप अकॅडमीने बक्षीस वितरण समारंभ, त्याचप्रमाणे गुणगौरव विद्यार्थ्यांचा जो आहे तो समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे शिरूरमध्ये. तर जवळपास 4 लाखांच्या आसपास बक्षिसं ठेवलेली आहेत. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
धुमाळ शिवाजी मारुती. मी प्राथमिक शिक्षक क्षेत्रापुढे कार्यरत आहे.
बरं, आता हे
माझी मुलगी या ठिकाणी पेपरला बसली आहे.
बरं, आता हे जे काही आपली ज्ञानदा कोचिंग क्लासेस आहे किंवा स्कॉलरशिप अकॅडमी जी आहे, त्यांनी 4 लाखांच्या आसपास बक्षिसं देखील ठेवलेली आहेत. तर काय वाटतं की अशा पद्धतीच्या परीक्षांबद्दल किंवा जी काही बक्षीस दिले जातात मुलांना, त्यातून काय निष्पन्न होतंय, काय वाटतंय?
नक्कीच खूप चांगलं यांचं श्रेय आहे. यातून मुलांना खूप प्रेरणा मिळते. भविष्यामध्ये मुलांना अधिकारी होण्याचे एक स्वप्न मिळतं. खूप चांगले असे म्हणजे त्यांचं कार्य आहे.
तर कोणकोणत्या एक्झामला आता बसली होतीस तू?
मी शिरूरचा भास्कराचार्य आणि ऑलिम्पियाड इतर परीक्षांना बसले होते.
आणि तयारी कुठं करतेस?
शाळेतच.
शाळेत तयारी करते. ठीक आहे. ज्ञानदा कोचिंग क्लासेस विषयी काय सांगशील?
त्यांनी खूप चांगलं हे केलं. त्यांनी सगळ्यांना ट्रॉफी दिली. यामुळे प्रत्येक मुलाला प्रेरणा भेटते. असेच त्यांनी कार्यक्रम आयोजित केले पाहिजे.
क्या बात आहे. तर इतर देखील काही शिक्षक या ठिकाणी आहेत, विद्यार्थी आहेत, पालक आहेत. आपण सर्वांशी संवाद साधणार आहोत. सर, कुठून आलात आपण आणि आपलं नाव काय?
मी वैजनाथ रमेश भोसले, मुक्काम पोस्ट आलेगाव पागा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बरं, आज
माझा मुलगा शिवराज वैजनाथ भोसले हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाहुरे या गावामध्ये इयत्ता तिसरीमध्ये आता शिक्षण घेत आहे.
आज या कार्यक्रमासाठी आपण आलेला आहात. यापूर्वी मुलांनी काही स्पर्धेमध्ये वगैरे भाग घेतला होता का?
यापूर्वी शिवराज भोसले हा माझा विद्यार्थी, माझा पाल्य, याने इयत्ता पहिलीमध्ये मंथन या सामान्य ज्ञान परीक्षेमध्ये राज्यात तिसरा क्रमांक मिळवला होता आणि इयत्ता दुसरीमध्ये त्याने अभिरूपमध्ये या ठिकाणी राज्यात सहावा क्रमांक मिळवलेला आणि तसेच त्याचप्रमाणे आता ज्ञानदा सांस्कृतिक प्रतिष्ठान शिरूर यांच्या वतीने घेण्यात आलेले या कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य या परीक्षेमध्ये त्याने तृतीय क्रमांक मिळवलेला आहे.
मिळवला होता. बरं, आज आता ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमी असेल किंवा ज्ञानदा कोचिंग क्लासेस असेल, यांनी या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जवळपास 4 लाखांच्या आसपास बक्षीस आहेत. काय वाटते, अशा पद्धतीच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवल्यामुळे, गुणगौरव कार्यक्रम ठेवल्यामुळे मुलांमध्ये काय बदल घडू शकतो?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिरूर तालुक्यामध्ये अशा प्रकारची ही कोण होणार भास्कराचार्य ही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जी आयोजित केलेली ही स्पर्धा आहे, याचा मुलांचा बौद्धिक विकास होण्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी ही संकल्पना मस्के सर आणि त्यांच्या टीमने जी आयोजित केली त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे आज, त्याविषयी काय सांगाल? लाखोंची बक्षीस आहेत.
बक्षीस वितरणाचं म्हटलं तर मुलांना खऱ्या अर्थानं त्यांना त्या अभ्यासाची आवड होण्यासाठी हे जे बक्षिसांची संकल्पना आहे, ट्रॉफी वगैरे आणि रोख स्वरूपात बक्षीस या ठिकाणी जे दिलं जातं, याबद्दलही या ठिकाणी मी मस्के सर आणि शिरूर सांस्कृतिक प्रतिष्ठान, ज्ञानदा सांस्कृतिक प्रतिष्ठानचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
ठीक आहे, हरकत नाही. इतर देखील काही पालकवर्ग आपल्यासोबत आहेत, विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याही मुलाखती घेण्याचा प्रयत्न करूयात. तरी सगळ्यात पहिल्यांदा तुझं नाव सांग.
मी गावडे दुर्वा दत्तात्रय.
हां, कितवीला आहेस?
मी आत्ता नववीला आहे, मागच्या वर्षी आठवीला होते.
आणि आता हे जे काय आता कार्यक्रम सुरू आहे इथं ज्ञानदा कोचिंग क्लासेस आणि स्कॉलरशिप अकॅडमीचा, भरपूर प्रमाणात बक्षिसं वगैरे आहेत. काय वाटतंय, हे जे काही एक्झाम वगैरे आयोजित केलं जातं ते कसं शिकवलं जातंय, नेमकं एक्झाम कशा जातात, तुला काय सांगशील?
मला एक्झाम सोप्या जातात, कारण भुजबळ सर आणि मस्के सर हे खूप छान शिकवतात आणि त्यांचं शिक्षण हे सर्वांनाच कळतं असं मला तरी वाटतं. आणि हे त्यांचंच योगदान आहे की या सर्व मुलं आले आणि त्यांना या ट्रॉफ्या दिल्या जातात, कारण त्यांचा सत्कार हा सरांना वाटतं की त्यांचं कौतुक केलं पाहिजे.
आणि मोठ्या प्रमाणात बक्षीस आयोजित केलेली आहे, जवळपास 4 लाखांची.
हो. हो.
आणि कोणकोणत्या एक्झाम घेतल्या जातात, ते कंडक्ट केल्या जाते, काय सांगशील? तू कोणत्या एक्झाममध्ये पार्टिसिपेट केलं होतं?
NMMS मध्ये स्कॉलरशिप सगळ्यात केलं होतं, पण NMMS मध्ये आले.
अच्छा, आणि कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य ही एक्झाम दिली होतीस का?
हो, दिली ती.
दिली होती. तर अशाच पद्धतीने विद्यार्थी जे आहेत आणि पालक जे आहेत ते आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहेत. अनेक विद्यार्थी पालक इथे आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा आपण प्रयत्न करूयात. सगळ्यात पहिले तुझं नाव सांग.
मी वेदांश दीप्ती उमेश उदमले.
बरं, आज काय भेटलं तुला बक्षीस समारंभामध्ये?
मला पारितोषिके भेटली आणि सायकल भेटली.
काय सांगशील, एकंदरीत तयारी कशी सुरू आहे तुझी?
माझी पहिल्यापासूनच तयारी खूप चांगली सुरू होती. मस्के सर मला खूप चांगले मार्गदर्शन करायचे. माझी आई आणि वडील माझी घरी सराव करून घ्यायचे.
बरं, कोणकोणत्या एक्झाम आतापर्यंत दिल्यास तू?
मी मंथन, CV Raman, Hind Seva Mandal, Hedgewar, scholarship इत्यादी परीक्षा दिली.
आणि ह्या सगळ्या ट्रॉफ्या तुला मिळाल्यात का?
हो.
कोणकोणत्या एक्झामसाठी मिळाल्या त्या?
स्कॉलरशिप, सैनिकी स्कूल, नवोदय, परत मंथन यांमध्ये भेटलेत.
क्या बात आहे. पालकवर्ग देखील या ठिकाणी उपस्थित आहे. सर, आपण समोर या. या थोडंसं इकडे नाही, इकडे नाही. सर, काय सांगाल, आता हा जो काही बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण पाहताय, पुणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता. जवळपास 4 लाखांच्या आसपास बक्षिसं या ठिकाणी ज्ञानदा कोचिंग क्लासेस आणि स्कॉलरशिप अकॅडमीने ठेवली होती. तर या सगळ्याचा परिणाम जो आहे तो विद्यार्थ्यांवर कसा होतो किंवा या सगळ्या कार्यक्रम, असे कार्यक्रम आयोजित करणं का गरजेचं आहे?
ॲक्च्युली ही सगळी लहान मुलं असतात. स्कॉलरशिप म्हणजे पाचवीची मुलं आहात, त्यांचा वयोगट खूप लहान असतो. आपण जेव्हा एखाद्या मुलांच्या कौतुकाचा वर्षाव करू, तर कौतुकाची थाप त्यावर टाकू, तर त्यांना आणखी प्रेरणा भेटणार आहे. हे भविष्यात घडणारे सगळे अधिकारी आहेत आणि यांना ही जर अशा करिअर अकॅडमीनी किंवा या क्लासेसवाल्यांनी कौतुकाची थाप भेटली तर त्यांना ती खूप ते आणखी जोमाने ते तयारी करतात. खरं तर ज्ञानदा क्लासेसवाल्यांनी ही आज खूप मोठा बक्षिसाचा कार्यक्रम, विद्यार्थ्यांचा बक्षिसांचा वर्षाव केलेला आहे. असेच गुणवंत विद्यार्थी ज्ञानदातर्फे घडत राहतील आणि खरं तर या कौतुकाची थाप अशीच त्यांची राहो हीच इच्छा.
क्या बात आहे. तर तुम्ही पाहताय अनेक विद्यार्थी आणि पालक इथे उपस्थित आहेत. आपण प्रत्येकाच्या मुलाखती घेतोय. अजून काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा.
माझे नाव हर्षराज संतोष जांभळकर.
बरं, तर जांभळकर हा विद्यार्थी आपल्या सोबत आहे, त्यांचे पालक देखील या ठिकाणी सोबत आहेत आणि आज सायकल जिंकलेली आहेस तू या गुणगौरव समारंभामध्ये. तर एकंदरीत काय सांगशील सगळं काही, ज्ञानदा कोचिंग क्लासेस कसं आहे, कशा पद्धतीने तयारी करून दिली जाते, कोणकोणत्या एक्झाम होतात, काय सांगशील?
तर आता ही ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमी जी अशी संस्था आहे का, तिथे पहिलीपासून ते आठवीपर्यंत तुमचे रेग्युलर जे शाळेचे म्हणा, पहिली आठवी स्कॉलरशिप म्हणा किंवा तुमच्या विविध NMMS आणि आमची संस्था एक आयोजित करते कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य. अजून तुम्हाला तुमचे क्लासचे झाले, नंतर सहावी मंथन, आता चौथी व सातवीसाठी पण स्कॉलरशिप आली व त्याची पण तयारी सरांनी सुरू केली. भुजबळ सर झाले, मस्के सर झाले, स्पर्धा परीक्षा एकदम खूप भारी शिकवतात. आणि Kawashte sir, Bandgar sir, Maske madam या रेग्युलरचे विषय घेतात व त्यांचेही खूप भारी शिकवतात ते.
क्या बात आहे. आणि सर, आपण आपल्या पाल्याला देखील या अकॅडमीमध्ये पाठवत असतात, काय वाटतं तुम्हाला, किती प्रगती जाणवते?
जवळजवळ हा दुसरीपासून हा याच्यामध्ये ज्ञानदा कोचिंग क्लासला येतोय. सुरुवातीला असं त्याला असं आम्हाला वाटत नव्हतं की तो एवढा ॲग्रेसिव्ह होईल, पण ज्यावेळेस मस्के सर, भुजबळ सर यांचं मार्गदर्शन लाभलं, त्याच्यानंतर उत्तरोत्तर त्याची प्रगती होत गेली. तो स्कॉलरशिप असो किंवा NMS असो, ह्याच्यामध्ये उत्तुंग असं चांगल्या प्रकारचं यश मिळवत आहे आणि अशीच दिवसेंदिवस ज्ञानदा कोचिंग क्लासची प्रगती होत राहो अशी मी शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो.
आणि आता आपण पाहतोय की जवळपास 4 लाखांच्या आसपास बक्षिसं ठेवली गेली होती. आतापर्यंत पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण म्हणूयात की या क्लासेसने घेतलेला आहे. तर काय वाटतं याविषयी?
हे आता जवळपास 4 ते 5 वर्षापासून आपण पाहतो. मागच्या वेळेस रामलिंगला मग खूप मोठा कार्यक्रम ठेवला. या ठिकाणी बक्षीस वितरण असो, ट्रॉफी असो, 1-2 लाखाच्या ट्रॉफी असतील. आज यावेळेस सरांनी सायकल ठेवल्या, ते कमीत कमी एका सायकलची किंमत 25,000 समथिंग, 4 सायकलचे 1 लाख. म्हणजे याचा अर्थ असा की सर केवळ पैसे कमावण्याच्या हेतूने हा क्लास करीतच नाही. हे फक्त मुलांना ह्याच्यामधून काहीतरी ओढ निर्माण झाली पाहिजे आणि त्याच्यातून काहीतरी आपण हे बक्षीस मिळवण्यासाठी मुलांनी प्रयत्न करावा, ह्या पाठीमागचा सरांचा हेतू आहे. आणि हा एकदम सोजवळ हेतू मस्के सर असतील, भुजबळ सर असतील, कवाष्टी सर असतील, बंडगर सर, त्यांना साथ देणाऱ्या मस्के मॅडम असतील, ह्यांचं हे सदैव अविरतपणे हे जे ज्ञानदानाचं कार्य आहे हे असंच चालू राहू.
सर, सगळ्यात पहिलं आपला परिचय करून द्या.
माझे नाव अभय बाळासाहेब वाकचौरे. मी बाबुरावनगर शिरूर येथे राहतो. आणि आज सरांचं, मस्के सरांनी जो कार्यक्रम आयोजित केला ज्ञानदा स्कॉलरशिप कोचिंगतर्फे, त्यासाठी आम्ही सत्कार समारंभासाठी आलेलो आहेत. आणि माझ्या मुलाचा जवाहर नवोदय विद्यालयासाठी नंबर लागल्यामुळे त्याचा सत्कार होता, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
बरं, यापूर्वी सगळी तयारी कुठं केली?
मी ज्ञानदा कोचिंग अकॅडमीमध्येच नवोदयसाठी तयारी केली. मी म्हणजे चौथीपासूनच ठरवलेलं की मला पाचवीमध्ये नवोदयला जायचं आहे, कारण की तिथलं शिक्षणसुद्धा खूप भारी असतं. आणि जी माझी मध्ये म्हणजे अशी रुची होती नवोदयविषयी, ती सरांनी ओळखून काढली. आणि त्याच्यासाठी आम्हाला म्हणजे आम्ही 9-10 जण होते नवोदयसाठी, तर आम्हाला सगळ्यांना म्हणजे सर पेपर द्यायचे पहिले शिकवलं, सगळे ट्रिक्स सांगितल्या, सगळं आमच्याकडून करून घेतलं, सगळं पुस्तक आम्हाला 2-3-3 वेळा शिकवलं. म्हणजे आधीचं आता 2025चं ॲडिशन आणि 2026चं सुद्धा शिकवलं. त्याच्यानंतर आम्हाला शेवटचे जवळजवळ 3 महिने पेपरच्या आधीचे ते आम्हाला फक्त पेपरच घेत होते, म्हणजे एक पेपर दररोज एक पेपर घ्यायचे. मग त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे नक्की समजलं का नवोदयचा पेपर कसा असतो, किती मार्काचा असतो, त्याच्यात नक्की काय करायचं असतं आणि म्हणजे त्याच्यात आम्हाला वेळ म्हणजे कसा मॅनेजमेंट करता येईल वेळाची ते समजलं. तर त्याच्यानंतर परीक्षेचा दिवस झाला, परीक्षेचा रिझल्ट सुद्धा लागला. मला 100 पैकी 100 होते. ते फक्त आमच्या म्हस्के सरांमुळेच झाले, कारण की त्यांनीच माझ्यासाठी म्हणजे आम्हाला शिकवलं खूप सारी, आमच्यासाठी मतलब खूप मेहनत घेतली त्यांनी सुद्धा. म्हणजे आम्हाला जेवढं आम्ही जेवढं अभ्यास केलता त्याच्यापेक्षा जास्त म्हस्के सरांना अभ्यास करावा लागायचा आम्हाला शिकवण्याबद्दल.
क्या बात आहे. तर विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया बोलक्या येत आहेत, त्याचप्रमाणे पालकांनी देखील या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. अजून काही विद्यार्थी पालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशीही आपण संवाद साधूया. सर, आज ज्ञानदा शैक्षणिक आणि सामाजिक प्रतिष्ठानतर्फे तसेच ज्ञानदा कोचिंग क्लास आणि स्कॉलरशिप अकॅडमीतर्फे जो काही विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता, यासाठी आपण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतात. कसा झाला कार्यक्रम, काय सांगाल?
सर जी, बक्षीस वितरण प्रोग्राम भरपूर असतात, कार्यक्रम भरपूर असतात, पण देण्याची दानत जेवढ्या मोठ्या प्रमाणावर हे लोक दाखवतात तेवढी मी आत्तापर्यंत तरी भरपूर कार्यक्रमाला पाहुणा म्हणून उपस्थित राहिलेलो आहे, पण एवढी पाहिली नाही. खूप छान आणि खूप सुंदर पद्धतीने हे म्हस्के सर असतील किंवा भुजबळ सर असतील, अतिशय चांगल्या पद्धतीनं हे सगळे कार्यक्रमही वेळोवेळी आयोजित करतात आणि विद्यार्थ्यांच्या प्रती असलेली त्यांची कनेक्टिव्हिटी जी आहे ती खूप छान आहे. त्याच्यामुळं या अकॅडमीला भविष्य तर आहेच भरपूर. इथून पुढच्या काळामध्ये स्पर्धा परीक्षा सोडून दुसरं काहीच असणार नाही. एज्युकेशन जे आहे तर एज्युकेशन सगळं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम भोवतीच इथून पुढच्या काळामध्ये फिरत राहणार आहे. त्याच्यामुळे ह्या अकॅडमीला खूप चांगलं भविष्य आहे आणि हे दोघंही खूप खूप म्हणजे मनापासून काम करणारी माणसं आहेत. अशी माणसं एज्युकेशनमध्ये सध्या खूप थोडी आहेत आणि त्यातल्या प्रायव्हेट एज्युकेशनमध्ये तर खूप थोडी आहेत. नेमकं झालंय काय, आता सध्या शासकीय शाळा ज्या आहेत या शाळाच्या विद्यार्थ्यांच्या ज्ञानाची भूक कमी करण्याचा कार्यक्रम सध्या चालू आहे. म्हणजे कालचा जर तुम्ही नवोदयचा पेपर पाहिला असेल तर त्या पेपरमध्ये अगदी सामान्यपणे अभ्यास करणाऱ्या पोराला 90पेक्षा जास्त मार्क पडतील. इतके सोपे सोपे सध्या काठिण्य पातळी कमी करायचा कार्यक्रम चालू आहे. सामान्य बुद्धीचं पोरग जे आहे ते सुद्धा 90-95% जात आहे. जे ही हुशार आणि बुद्धिमान विद्यार्थ्यांच्या ज्ञानाची भूक कमी करण्याचा कार्यक्रम आहे. मग या पोरांना दुसरं कोणतंच व्यासपीठ शालेय पातळीवर मिळू शकत नाही. त्यांना ह्या अशाच खाजगी व्यासपीठावर उभं राहावं लागेल आणि अशीच कनेक्टिव्हिटी असणारी माणसं जी आहेत, म्हणजे जे डिसिप्लिनने खूप चांगल्या पद्धतीनं स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन करतात, तर अशाच व्यासपीठावर त्यांना त्या ठिकाणी राहावं लागेल, तरच या लेकरांना पुढे उद्या भविष्य असणार आहे. पुनश्च एकदा ह्या दोघांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि यांचं करावं तेवढं कौतुक निश्चितपणे कमीच आहे.
क्या बात आहे. तर आपण पाहतोय या ठिकाणी अनेक पालकवर्ग देखील उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. सर, सर्वप्रथम आपला परिचय करून द्या.
मी दीपक सरोदे, उपाध्यक्ष, शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक संघ. खऱ्या अर्थानं शिरूर कट्टा टीमचं मी पहिल्यांदा आभार मानतो की आपण चांगल्या गोष्टीची कुठंतरी दखल घेताय, की आपल्या ह्या चांगल्या गोष्टी आपल्या शिरूरकरांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्यासाठी सर्वप्रथम मी शिरूर कट्टाचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्ञानदा कोचिंग क्लासेस अँड अकॅडमी यांनी आजचा जो पुरस्काराचा कार्यक्रम घेतला, तर खऱ्या अर्थानं उद्याचा भारत हा इथं घडतोय आणि हा उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ज्ञानदा कोचिंग क्लासेसमध्ये अतिशय गुणवान विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहेत. राज्य गुणवत्ता यादी असेल, जिल्हा गुणवत्ता यादी असेल, याचा जर आपण सरासरी विचार केला तर निश्चितपणानं सांगायला आपल्या शिरूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की ज्ञानदा कोचिंग क्लासेससारख्या अकॅडमी आपल्याकडे आहेत की ज्या राज्यभरामध्ये आपला डंका, स्कॉलरशिप असेल, विविध स्पर्धा परीक्षा असतील, यांचा डंका पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवत आहेत. म्हणजे आपल्या शिरूरकरांसाठी ही एक निश्चितपणानं अभिमानाची गोष्ट आहे की आपल्याला दुसऱ्या ठिकाणी पुण्याला, मुंबईला जायची गरज पडत नाही, की आपल्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण हे आपल्या शिरूरमध्येच या अकॅडमीच्या माध्यमातून मिळतंय. आणि आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी खऱ्या अर्थानं आयोजित केला तर त्या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून जे लाभलेले आहेत हे खरं तर अहिल्यानगर असेल, पुणे असेल, या ठिकाणी स्पर्धा परीक्षांमध्ये मार्गदर्शन करणारे अगदी टॉपची माणसं या ठिकाणी आज त्यांच्या हस्ते हे वितरण करण्यात आलं. तर त्यांचं मार्गदर्शन सगळ्या यशस्वी मुलांना झालं आणि उद्यासाठी त्यांनी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. शेवटी माझं एकच म्हणणं आहे की आपण शिरूरकरांनी गुणवत्तेचा ध्यास जर आपल्याला खऱ्या अर्थानं घ्यायचा असेल तर आपल्याला ज्ञानदा कोचिंग क्लासेससाठी आणि या सर्व मार्गदर्शक शिक्षकांसाठी जे काही आवश्यक आहे हे आवश्यक आपण त्यांना उपलब्ध करून दिलं पाहिजे. मी सर्व ज्ञानदा टीमचं या ठिकाणी आमच्या प्राथमिक शिक्षकांच्या वतीनं आणि समस्त शिरूरकरांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.
ज्ञानदा कोचिंग क्लासेस आणि स्कॉलरशिप अकॅडमीचे संचालक तसेच त्यांचे सहकारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे काही पालक देखील आज आपल्यासोबत आहेत. आज आपल्यासोबत शिंदे सर आहेत. सर, काय सांगाल, हा जो काही आज बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला हा पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा बक्षीस वितरणाचा आणि गुणगौरव समारंभ होता, याविषयी काय सांगाल?
अतिशय छान कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. अगदी बक्षिसांच्या बाबतीत म्हणायचं तर 4 लाख रुपयांपेक्षा जास्त प्रमाणात बक्षिसं सरांनी विद्यार्थ्यांना दिलेली. विषय हा पैशाचा नसतो, विषय सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो आहे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचा. आणि अतिशय लहान वयापासून विद्यार्थ्यांवरती संस्कार या ठिकाणी घडतायत. एका ज्ञानवर्धित शिक्षण त्या मुलांना दिलं जाते आणि ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या दृष्टीने जी नवीन पिढी आहे ती घडवण्याचं कार्य या ठिकाणी होते. मुलांमध्ये जे मूल्य आहेत ते या ठिकाणी रुजली जात आहेत. त्यामुळं असे कार्यक्रम होणे, विद्यार्थ्यांचं जे ज्ञानातनं त्यांना जे गुण मिळालेले आहेत त्यांना प्रोत्साहन मिळणं हे या ठिकाणी खूप गरजेचं आहे.
आज आपल्याकडे या ज्ञानदाचे संचालक मस्के सर असतील, भुजबळ सर असतील उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. सर, काय सांगाल, आजच्या कार्यक्रमाचं एकंदरीत नियोजन कसं झालं आणि कसा रिस्पॉन्स होता सगळ्या कार्यक्रमाचा?
सर्वप्रथम सर्वांचे धन्यवाद करतो, कारण की हा जो आम्हाला कार्यक्रम ठेवायचा ऑगस्टमध्ये ठेवायचा होता, पण कालांतराने क्लासेस आणि त्याच्यानंतर हे कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी आम्हाला 2 महिने आमचे गेले, कारण एवढं मोठ्या ट्रॉफ्या बनवणे किंवा सगळं नियोजन करणे, त्यामुळं याचं नियोजन थोडंसं आमचं हे झालं, उशिरा झालं, पण अत्यंत खूप छान असा आमचा कार्यक्रम झालेला आहे. आणि सरांनी आत्ता सांगितलं आहे की हा पैशाचा विषय नाही आहे, 4 लाख असेल किंवा 5 लाख असेल, हा विषय मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आहे. त्यांना एक ट्रॉफी ही 100ची असेल किंवा 50 रुपये ट्रॉफी असेल, पण ही त्यांना खूप छान वाटतं की आम्हाला ट्रॉफी मिळालेली आहे मान्यवरांच्या हस्ते. हा त्यांच्यासाठी खूप मोठा गौरव आणि सन्मानाचा उद्देश असतो. म्हणून आम्ही हा दरवर्षी आम्ही कार्यक्रम आयोजित करत असतो. धन्यवाद.
आणि मस्के सर देखील आज आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आपल्या अकॅडमीतर्फे आता कोणकोणत्या येणाऱ्या कोणकोणत्या परीक्षा आहेत किंवा आत्तापर्यंत कोणकोणत्या परीक्षांचं नियोजन करण्यात आलं आहे?
आपण या अकॅडमीच्या माध्यमातून वर्षभर वेगवेगळ्या परीक्षा आपण स्वतंत्र आयोजित करत असतो. त्यामध्ये कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य ही परीक्षा आपण सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षापासून आयोजित करत आहोत. आणि चालू वर्षी म्हणजे शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये ज्या शासकीय परीक्षा होत्या यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, सैनिकी स्कूल परीक्षा असेल, या शासकीय परीक्षांसाठी आपण ही मोठमोठी बक्षिसं ठेवली होती. यामागचा उद्देश असा आहे की या पातळीवरती म्हणजे प्राथमिक स्तरावरती जर विद्यार्थ्यांना आवड निर्माण झाली अभ्यासाची किंवा त्यातून काहीतरी त्यांना प्रेरणा मिळाली, प्रोत्साहन मिळालं, तर भविष्यामध्ये निश्चितपणे हे विद्यार्थी अधिकारी झाल्याशिवाय राहणार नाही, असा आमचा एक मानस होता. आणि मग त्यासाठी आम्ही काय केलं की राज्यात येणाऱ्या मुलांसाठी आपण चांगली बक्षिसं ठेवूयात असं एक मनामध्ये आलं. त्यामध्ये मग 290 92च्या पुढे गेल्यानंतर इलेक्ट्रिक सायकल, त्यानंतर 282 84पर्यंत तुम्हाला स्पोर्ट सायकल, अशा प्रकारे वेगवेगळ्या सायकली ठेवल्या. आणि मुलांनी सुद्धा म्हणजे सायकल देणं किंवा मिळवणं यापेक्षा मी मेरिटमध्ये येतोय, मी राज्यामध्ये येतोय, ही त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण झाली आणि त्यातून वर्षभर त्या मुलांनी खूप अभ्यास केला. आमचा वेदांश आहे, हा वेदांश म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी अवघड परीक्षा असते सैनिकी स्कूल, या सैनिकी स्कूल परीक्षेमध्ये तो चंद्रपूरला सिलेक्ट झाला. त्यानंतर नवोदय परीक्षेला सिलेक्ट झाला. त्यानंतर राज्य शिष्यवृत्ती परीक्षा असेल यामध्ये महाराष्ट्र राज्यात तिसरा आला. त्यानंतर अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा महाराष्ट्रात पहिला, कोण होणार भास्कराचार्य या आपल्या परीक्षेमध्ये त्याच्याही तो पहिला आला. त्यानंतर मंथनमध्ये राज्यात पहिला आला. त्यानंतर हिंद सेवा मंडळाची परीक्षा असेल त्यातही महाराष्ट्रामध्ये पहिला आला. म्हणजे एवढ्या सगळ्या परीक्षांमध्ये हा विद्यार्थी प्रथम क्रमांकामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्तीर्ण झालेला आहे. ही कौतुकाची आणि गौरवाची बाब आहे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने. याच्यामध्ये त्याचं खूप मोठे कष्ट आहेत. त्यानंतर गौरेश सारखा विद्यार्थी असेल की जो सुद्धा राज्य गुणवत्ता यादीमध्ये 200 गुण 82 गुण मिळून आलेला आहे. त्यानंतर हर्षवर्धन बर्डे असेल, त्यानंतर आपला विश्वराज शिंदे असेल की जो CBSE यादीमध्ये, शक्यतो CBSE यादीमध्ये विद्यार्थी राज्यात येणं प्रमाण फार कमी असतं, पण तो सुद्धा महाराष्ट्रामध्ये 8वा आला. त्यानंतर आपला शिवराज नागवडे असेल तोही राज्यात आला. त्यानंतर अथर्व सपकाळ असेल तो थोड्याशा मार्कावरून गेला, म्हणजे 278 मार्क्स त्याला पडले, थोड्यावरून गेला. हे विद्यार्थी सगळे राज्यामध्ये उत्तीर्ण झाले. त्यानंतर आमचा हर्षराज जांभळकर की जो NMMSमध्ये शिरूर तालुक्यामध्ये प्रथम आला. म्हणजे असे हे अभ्यासू विद्यार्थी आम्हाला लाभले आणि आम्ही त्यांना वर्षभर फक्त नाममात्र मार्गदर्शन केलं. खरे कष्ट त्यांचे आहेत, पालकांचे आहेत, श्रेय पण त्यांचंच आहे, आमचं काही नाही. आणि मग या गुणवंत विद्यार्थ्यांना आपण सन्मानित करावं. इथं पैशाचा विषय किंवा हेतू महत्त्वाचा नाही, इथं त्यांना जी गुणवत्ता त्यांनी प्राप्त केली त्याचं कौतुक करणं हे खूप आमच्यासाठी महत्त्वाचं होतं. म्हणून आम्ही हा सर्व ट्रॉफी असतील किंवा हे सायकल असतील या बक्षिसांचं आयोजन केलं होतं. आणि आज या ठिकाणी हा कार्यक्रम सर्व पालकांच्या सहकार्यातून, विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून आम्ही या ठिकाणी संपन्न केलेला आहे.
क्या बात आहे. तर संपूर्ण ज्ञानदाच्या टीमला आपण सर्व शिरूरकरांतर्फे शुभेच्छा देऊयात आणि आजच्या या व्हिडिओला पूर्णविराम देऊयात. भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.